Santosh Magar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की अनेक जण TETच्या संदर्भामध्ये फोन करताय. जे मार्क्स आहेत ते मार्कमध्ये सर्वांना माहिती आहे की 83-84 मार्क असले की 55% आणि 60% याला आपण पात्र समजतो. म्हणजे जर 55% असतील, मागासवर्गीय उमेदवाराला 55 असतील तर तो TETमध्ये पात्र आहे किंवा ओपनमध्ये पास व्हायचं असेल तर 60%ला आपण पास त्या ठिकाणी गृहीत धरतो. परंतु अनेक उमेदवारांचे फोन येत आहे की सर, आम्हाला पर्सेंटेज जर बघितलं तर 54.57% येत आहे किंवा 67% येत आहे, तर आम्ही पात्र आहोत का, की आम्ही TET त्या ठिकाणी क्वालिफाय आहोत का, असे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला TET pass होण्यासाठी 54.50च्या वरी जेवढे मार्क्स तुम्हाला दिसतात, पर्सेंटेज येतात, याचा अर्थ तुम्ही 55% तुमचे ते ग्राह्य धरले जातात, कारण तेवढं तुम्हाला <clears throat> grace जो आहे, ग्रेस दिला जातो. त्यामुळं ज्या उमेदवारांना 54.57 किंवा 50च्या पुढे मार्क म्हणजे पर्सेंटेज येतात ते उमेदवार TET पात्र आहेत. यामध्ये दुसरी एक गोष्ट की ज्या उमेदवारांना 59.57 वगैरे पर्सेंटेज आहेत तर ते 60% त्याचे कन्सिडर केले जातात. त्यामुळं अनेक उमेदवारांना एक गोष्ट म्हणजे अनेकांच्या मनामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या आहे की जर आम्ही 59.57 आहोत याचा अर्थ आम्हाला 55% पडलं काय, तर असं नाही आहे. 59.57 जर असेल, पर्सेंटेजमध्ये असेल तर तुम्ही 60% तुम्हाला पडलेले आहेत आणि जर 54.57 असतील किंवा <coughs> 50च्या पुढे असतील तर तुम्हाला ग्रेस दिला जातो, तुम्ही पात्र आहात. त्यामुळं हे जे कन्फ्युजन अनेक उमेदवारांना आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून ते कन्फ्युजन दूर करण्याचं काम आपण केले. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीन असे काही डाऊट्स असतील तर डाऊट्स कमेंट्समध्ये टाका, म्हणजे मला त्या विषयावरती व्हिडिओ बनवता येतील किंवा कमेंट्समध्ये सांगता येईल. धन्यवाद.